फायनली आता आम्ही पोहोचलो बाळूमामाजवळ आणि बाळूमामा दर्शन करतो आणि आज बाळूमामाच्या पायापर्यंत जातलो. तर माझ्यासोबत असं अंकुश, अंकुशला नंतर दाखवते कारण अंकुश पुढे पळालो. तर <clears throat> चला बाळूमामाचं दर्शन करूया आणि नंतर तुरंबेक एक मंदिर असं, गणपती मंदिर असं. तर अंकुश असा सोबत आणि पाठी वहिनी असत. तर हे धावता दर्शन असं फटाफट होतं. तर चला, आज गर्दी नाही आणि नऊ वाजता आम्ही पोचलो आहे. नऊ साडेनऊ झाले असत. तर फायनली बाळूमामांच्या मंदिरात दिला. बाळूमामांचं दर्शन एकदम मस्त झाला ना अंकुश? दर्शन छान झालं, आणि भंडारा पण मस्त लागलो बघ.
एक नंबर.
नाहीतर गर्दी असली ना की काय एवढं लागत नाही, पण आज दर्शन पण छान झालं. पादुकांवरती अर्धा मिनिट तरी मी डोक्यात ठेवलं आहे. तू अंकुश?
होय, अर्धा मिनिट ठेवलं.
तू पण अर्धा मिनिट. तर गर्दीच नव्हती, तर मस्त दर्शन झालं. धावता दर्शन होता पण भारी झाला.
आणि एक फेरी झाली.
आणि एक फेरी पूर्ण करता आणि आता नारळ घेतला, तर नारळ फोडून जातो आता. तर चला. तर गावाला फायनली आमचं दर्शन झालं असं आणि श्री बाळूमामा देवालय आदमापूर दर्शन झाला आणि नारळ पण फोडून दिला. तर पाठीमागे मंदिर असं. तर गावाला फायनली दर्शन झालं आणि नारळ पण देऊन दिलं. तर बाळूमामांचं मंदिर मागे बघू शकतास आणि आज काही एवढी गर्दी नव्हती. तर गावाल्यानो जोडा आहे बघा, अंकुशचा जोडा. तर आता आम्ही हसून जातो तुरंबेक. तर तुरंबे गावात गणपती मंदिर असा आणि गणपती मंदिर फेमस असा, थंय पण गर्दी असता. तर थंय पण जाऊया. मी पहिल्यांदा जाते, अंकुश जाऊन येलो असं. तर चला आता थंयच जाऊया आपण तुरंब्याच्या गणपतीजवळ. तर गावाला आता तुरंब्यात दिले आणि तुरंब्याच्या गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. तर गणपती बाप्पा तुमका पण दाखवते, चला तुरंब्याचो गणपती बाप्पा.
तर गावाल्यानो ही असा तुरंब्यातल्या गणपतीची महागणपतीची मूर्ती आणि एक नंबर अशी मूर्ती असा आणि हे सगळं सागाचं असं बनवलेलं डिझाईन वगैरे. तर बाजूक शंकर पार्वती महादेवांची पण मूर्ती असा आणि त्या बाजूक पण असत राधा आणि कृष्ण. तर छान असा मंदिर असा राधा कृष्ण. तर गावाल्यानो ही तुरंब्यातल्या महागणपतीची मूर्ती असा आणि एक नंबर असं मंदिर असा. नवसाला पावणारा गणपती, तुरंब्यातला महागणपती. तर गारगोटी kolhapur रस्तो बाहेरून जाता समोरासमोर, तर तोच रस्त्याच्या बाजूकच त्याच रस्त्याच्या बाजूक गणपतीचं मंदिर असा. कधी येलास तर भेट द्यावा, छान असं मंदिर असा. तर हय उंदीर मामा असा गणपती बाप्पाचं वाहन आणि उंदीर मामाच्या कानात सांगायचा की माझी इच्छा पूर्ण कर. उंदीर मामा गणपती बाप्पांपर्यंत आपली इच्छा पूर्ण घेऊन जातो आणि गणपती बाप्पा इच्छा पूर्ण करतो. तर उंदीर मामा माझी पण इच्छा असा गणपती बाप्पाक सांगाक सांगितलं उंदीर मामांका. उंदीर मामा कधी पोचवतात ते बघूया आणि नेक्स्ट टाईम आपण लवकर येऊया गणपती बाप्पाचं दर्शन करू. तर ह्यो इकडनं रोड आता गारगोटीवरनं इकडे kolhapur आक जाता आणि मध्ये तुरंबे गाव लागतं. थंय ज्या मंदिर असा सिद्धिविनायक देवालय गणेश नगरी तुरंबे. तर छान असा मंदिर असा गणपती बाप्पाचा आणि नवसाक पावणारा गणपती बाप्पा. तर कधी इलास तर भेट द्यावा. मी आणि अंकुश दोघजण इलेला आणि बाळूमामाचं दर्शन केला नंतर हय इला. तर छान असा मंदिर असा, कधी इलास तर नक्की तुम्ही आवर्जून भेट द्यावा या गणपती मंदिरात. तर आता आम्ही जातो अंकुशच्या मामाकडे. तर चला. तर गावाल्यानो आता इला अंकुशच्या मामाच्या घराजवळ धामोडला आणि अंकुशच्या मामाचं घर थंय असा आणि हय बाजूकच खाद्य असा ऊस नाही. तर हे खाद्य असा ढोरांसाठी आणि अंकुशच्या मामाच्या घराजवळ ऊस पण असा, बाजूकच ऊस असा बघू शकतास. हय ऊस असा, माड बीड पण लावले नाही असं. तर आता इकडे जेवूया आणि नंतर खाली शेतात जाऊया, अंकुशच्या मामाच्या शेतात जाऊया आणि तिकडे बघूया काय काय केले नाही, ऊस केले नाही आणि अजून चवळी वगैरे असं काय ना काय केले नाही. तर आता आपण जाऊन बघूया. तर भारी वाटतं, वारो बिरो एकदम सनसनावून वारो असा. झाडावर चढला मांजर.
थांब थांब थांब, उतरू नको. गेला कुत्रो इल्लो म्हणून मांजूर झाडावरती चढलेला आणि कुत्रो गेलो. तर गावाल्यानो हय फ्लॉवर केलेलो हा. तर ह्यो बघा फ्लॉवर हा, थोडंसंच लावले नाही पण झालो हा. ह्याच्यात पण येतलो, अजून इलो नाही हा. तर हे फ्लॉवर हा, फ्लॉवर मोठं होतलो. भाजी मात्र सगळं करतात. हे खाली ऊस हा, ह्यो लावूसाठी ठेवलेलो आहे ऊस.
नाही तो.
ऊसच अरे ह्यो,
ह्याता नको तो.
ह्यो ऊस हा.
अरे मको तो.
मको नाही रे, तो खालचो मको हा.
ढोरांका घालूचो. साईज हुसकत जातो.
यो यो
मको जातो.
अंकुशला माहिती आहे, आपल्याला काय माहिती नाही. जरा सुद्धा जागा सोडत नाही, रस्त्याच्या बाजून पण असं. तर अंकुशच्या मामांची शेती इकडे खाली असा आणि हय फणस असत, तर थंय पण लागले आहेत फणस. ह्यो पण बघा, हे एवढं मोठं हा, अजून मोठं होतलो. तर हय पण असत फणस, वरती पण लागले असत. आपल्याकडे अजून एवढे लागले नाहीत. आमच्या पुढल्या राग असा फणस त्याका लागाक नाहीत अजून फणस, पण हे लागलो. पाऊस महिन्यात भाजी खाऊची असता, पाऊस भाजी ह्यांच्याकडे लागले आहेत, आपल्याकडे नाही. नेऊ गो एकाद्रो, बघूया. अंकुश म्हणत होतो मामा सकाळी पाच वाजता उठतात म्हणान, आणि ते बघा थंय काम करतात. तर थंय जाऊया आपण. आता पाणी लावतात, तर ते कशा पद्धतीत पाणी लावतात बघा. आता ह्या पाणी इकडनं येईला आणि या अंकुशच्या मामांच्या शेतात जातात. आता वाजले दोन, आणि जर आता या पाण्यात हात लावला असतं तर गार गार पाणी असतं. तर या बघा, ह्या तिकडनं पाणी असं येतं, असं येऊन तिकडनं असं येईला, असं येऊन इकडे इकडे येईला, म्हणजे ता पूर्ण भरला तर परत तिकडे गेला, तिकडनं असं येईल, असं म्हणजे गेमसारखे आहे. आणि खेळत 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 येतात इकडून इकडून तिकडून इकडून, भारी. आणि हे ऊसाचा रोप आहे. हा बघा, या ऊसाचा रोप आहे, तर मामांनी आणलेला असा. तर हेच रोप लावतात ते आणि लगेच पाणी पण सोडतात. आणि हे त्याचे ट्रे आहेत, स्वतः घराकडेच ब-, हे करतात. ह्या हे तोडायचा एवढा एवढा आणि एवढासाच आतमध्ये टाकायचा. तर ट्रे पण त्यांचे असत, पाणी पण लावतात. दोन्ही साईडने सोडले नाही, म्हणजे एकदा पाणी सोडायचं आणि गप निवांत पुढे काम करायचं. तर आता त्याचे मामा असत थंय आपण जाऊया आणि बघूया. चला, मेहनत तर भरपूर असा, आपण फक्त एवढाच म्हणता ऊस केले नाही. सकाळी त्यांका उठायचं लागतं पाच वाजता, पाच वाजल्यापासून कामाक सुरुवात.
ऊस पण लावूचा. तर या बघा हे ट्रेमधनं काढलेलं आहे हे बी असं आहे बघा, असं खाली माती पण टाकूची लागता. हे असं बी आहे, त्याच्या खाली माती टाकूची लागता आणि तसं बी उगवल्यानंतरच लावूचा असा. तर आणि बी लावूचा हेंका. आता बी तर काढून ठेवले नाही. असा ऊसाची लागवड लागवड फक्त मनाक झाला. लय मेहनत आहे, लय मेहनत आहे. ता थंयवरती अंकुशच्या मामाचं घर असा आणि उंचावरती घर असा आणि ही जमीन त्यांची शेतीची जमीन आहे ती खाली असा. तर इकडचो ऊस तोडल्यानंतर नेऊसाठी इकडनं वाट केलेली असा ट्रॅक्टर किंवा ट्रक येऊसाठी. तर रस्तो केलेलो असा चांगला मोठो असा रस्तो, इकडून असो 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 तिकडे जातील. तर रस्तो पण छान असा केलेलो. आपण फक्त म्हणतो घाटावरचे लोक श्रीमंत असतात. श्रीमंताच्या पाठीमागचं कारण म्हणजे सकाळी ते पाच वाजता उठून जी मेहनत घेतात ते रात्री झोपेपर्यंत पाणीच लावत असतात. तर होय असं अंकुशचे मामा त्यांका विचारूया. चला,
हा, मामाचो पोरगो.
मामांचे पोरगे, अंकुशच्या मामांचे पोरगे असत हे. तर हे त्यांचं ऊसाची ही जागा असा, प्लॉट असत. वरनं ना खाली किती आहे?
हम्म. पाच एकर.
हे पाच एकर आहे.
पाच एकर. तर पाच एकरात वर्षाक ऊस करतात, म्हणजे एक तीन वर्षांनी गॅप देतात, वर्षभर गॅप देतात ना. हां, तर तीन वर्षां वर्षभर गॅप देतात. तर ह्यो असा तिसऱ्या वर्षाचो, ह्या वर्षात आता तिसरा वर्ष आणि तिकडे असा तर दुसरा वर्ष.
नवीन
तर पुढच्या वर्षी ह्याच्यात उन्हाळीच्या टायमिंगला सूर्यफूल घेतले आणि पावसात भात घेतले,
पावसाळ्यात भात, परत दिवाळीला
परत दिवाळीक ऊस लावतले. म्हणजे जागा मोकळी टाकत नाही. वरती तुमका दाखवलंय रस्त्यावरती पण त्यांनी हे लावले नाही आहे, काय जनावरांसाठी खाद्य लावले नाही आहे. जागा जराशी पण मोकळी टाकत नाही. तर एक नंबर असा आणि ह्यांची मेहनत तर भरपूर असा आणि प्लॉट पण त्यांनी बनवलेले असत.
ते प्लॉट चांगला. हा हा.
तर चला दादा, मी मग तर मामाच म्हणत होते, मग बोललो मामांकडे जायचं, मग तुम्ही मामा.
पप्पा आमचे मामा.
तर अच्छा अच्छा, तर चला.
ओके. दहा बायका होत्या.
वय सांगत होते.
पाण्याचं जमलं ते आज ते सकाळी आम्ही लावून रिकामी होता, पण तुझ्याकडे याला मोटर बंद केली मी. ते सगळं वाचून ठेवलेलं गोळा करून ठेवलं.
नाही बरोबर, वेळ तेवढा वेळ गेला रे, तेवढ्या वेळात काम होता.
तर मामा म्हणतात आता देव काय नाही आहे, भुईमुग वगैरे काहीच केलेलो नाही आहे, त्याच्यामुळे भुईमुग केलेलो असतो तर शेंग शेंगे वगैरे दिले नाही असतो. आता म्हणतात फक्त ऊस असा, ऊस पाहिजे तेवढं घेऊन जावा. तर जाताना ऊस पण नेऊया आणि ते चार कोवरे होत ते बघूया.
ए ऊस, हे ऊस कोणचो आहे हो?
हां, तर अंकुश ऊस आणून गेलो तिकडे, तो बघा हां, त्याच्या पुढे मामांचो प्लॉट असा, म्हणजे मामांच्या मुलग्याचो प्लॉट असा. तर आधी आपण जाऊया थैलो ऊस आणूसाठी. तर चला अंकुश धावता. ऊस ऊस म्हटल्यावरती कोकणी माणसांका ऊस म्हटल्यावरती अरे वा, आपल्या इकडे पण पिकतं, पण आपल्या इकडेच्या आणि इकडच्याची चव जरा वेगवेगळी असतं. तर थोडंसं ऊस घेऊया आपण इकडनं आणि आता जाऊया जेव, कारण आता वाजले असतात अडीच, नंतर आपल्या एक जावचा पण असा. तर हे भारे बांधलेले आहेत, दाखवते तुमका, थांबा. तर हे ऊस तोडून ठेवलेलो आणि भारे बांधलेले असत. तर ह्यो ऊस नेऊन भरतले थंय रस्तो असा, तर थंय गाडी लागतली थंय भरतले. आणि अंकुश आता ऊस घेता. वा, ऊस काढल्यान सपसप आहो. आम्ही उसातलय, आम्ही उसातलय. ऊस घेऊन जाणार आणि याचो रस काढणार आणि बॉटलमध्ये भरून ठेवणार आणि बॉटल ठेवणार फ्रीजमध्ये. अंकुश म्हणतात याला, तो खय जाय आणि काय करीत सांगू नाही शकत. भारी आहे. आता हे असं जाळलेलं तरी पण त्याका कोंब येतले, कारण त्याच्या खालच्या बाजूक एक कोंब असतं. ह्या जरी जाळले नाही, ह्या वरचं जरी जाळला तरी त्याच्या आतल्या बाजूक कोंब असतं, तेका डोळो असतं, तेका कोंब येता. म्हणजे आतल्या बाजूक एक डोळो असतं, तेका कोंब येतलो. तर जसो तिकडे इलो ना कोंब तसो. तर मामांची, त्या दादांची मेहनत भरपूर असा. मी मामाच म्हणते चल, त्या मामांची मेहनत खूप छान असा. ह्यानं एक भारो तरी काढले ना तर ते तोडूचे लागतले घराकडे जाऊन, मामांच्या घराकडे जाऊन तोडूया. चला आता डायरेक्ट घेऊन हरकुळाक, आणि हरकुळाक जाऊन ऊसाचो रस काढूया आणि आला कुटून घालायचा आणि आला आणि लिंबू असा टाकून रस पियायचो. तर चला, तर सकाळी इल्यापासनं म्हणजे हय इलो आम्ही तरी साडेबारा वाजता इलो आणि साडेबारा वाजता इलो आणि अंकुशच्या मामांच्या आजूबाजूच्या असे चुलत मामा म्हणतात त्यांच्या घराकडे फिरला. तर ते म्हणतात की, आणि त्यांच्या तोंडात याकच होता की शेतीचंच, म्हणजे अंकुशला सांगत होते तू इतके हेशी लाव तितके हेशी लाव, काजी लाव, अमके लाव तमके लाव. म्हणजे इकडच्या लोकांना फक्त शेतीविषयीच बोलतात, पाहुणे इले तर शेतीविषयी बोलतात. काय असं तर शेतीवरतीच बोलणार आणि शेती करा म्हणजे जेणेकरून कामधंदो काही जरी नसलो मग आजपासनं तुमका शेतीचं वळण लागला, म्हणजे शेतीची कामं करूची आवड झाली तर तुम्ही पुढे काम काय नसला तर शेती जरी केलास, भात जरी पिकवलास तरी तुमका टेन्शन काय नाही.
इकडे मध्ये त्या मामाने केले नाही आहे ना, ऊसाचे चार बाजूक चार हे लावून आणि तिकडे फुलं वगैरे टाकून म्हणजे पूजा केल्याने त्याच्यानंतरच ला लागवड सुरू केल्याने. तर भारी आहे मामांची लागवड. आणि हे बघा पाणी आता इकडून तिकडेपर्यंत गेलं आणि त्या पाणी तिकडनं असं येतलं, म्हणजे शेवट हय मधी होतलो, मधी काहीतरी शेवट होतलो. माइंड भारी आहे, डोक्या भारी आहे यांचं. तर आता आपण जाऊया. तुरीचं झाड आपण तूर डाळ खातो ना त्याच, तर ह्या तुरीचं झाड आणि ही मी काढले तुरीचं, तुरीची शेंग काढले. तर ही या तुरीची शेंग आणि ह्या कडेन हे बघा आपल्याकडे सगळं पूर्ण मोकळा टाकतात, पण ह्यानी मोकळा टाकूक नाही, ह्यानी तूर केली नाही, ही सगळी तूर आहे बघू शकता. आणि आता ही फुलता मग त्याच्यावरतीच तूर येतली. पिकी एक पण नाही, पिकी गावात होती. ही वल्लीचा वल्ली काढली आहे मी, फुटत पण नाही ती. तर हे तुरीचे दाणे आहेत बघू शकतास, आणि हे सुकले की ते भरडायचे का त्याची मग डाळ तयार होतली, तूर डाळ. तुरीचे दाणे पण खाले, कोवळे होते पण चविष्ट होते आणि एक नंबर आहे. तर सांगा व्हिडिओ कसं वाटलो तो, आणि व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला जर कोण नवीन असत त्यांना सबस्क्राईब करा. भरपूर दिवसांनी व्हिडिओ टाकते, तर सपोर्ट करा. भेटा या पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.
त्यांचं काय कर- लावायला हे ते शनी काय
तू जरा ग बसत जा. तिथं तोडा काय हाय म्हणजे तुला काय कळतंय?
तर गावाल्यानो शेतातनं घेऊन येलो ऊसाची वाडा आणि मामा देतात आता तोडून. तर आपण आता जेवूया आणि नंतर जाऊया घराकडे. तर मामांका माहिती आहे, मामा सांगतात हे लावूक घेऊन जा आणि असे लाव, कारण इकडे डोळे आहेत, एक डोळा इकडे डोळा येतलो. ते बोलतात असं लावू नको, असं लावायचं.
असं राव.
हे जमिनीत जाता नाही, जमिनीत गेला तर तो आतमध्ये जातो. तर हे असं लावायचं म्हणजे दोन्ही साईडचे डोळे उगवण येतले.
हे वर करायचं रे दुसरी बाजून.
डोळे त्याचे डोळे वर होतो.
कुशी होते ते.
हां, कुशीवर लावायचे.
हा, नाही तर आत गेले ना का ते कुसत.
हम्म, हम्म.
आता डोळे कलर डोळ्याची कानी लावली
पाण्यावर कोयतो बसवता सरळ काय तर करा.
हां.
कर.